आपण पाहताय आपल्या हक्काचं न्यूज चॅनल Hutatma News, पत्रकारिता एक सामाजिक बांधिलकी. लाडक्या बाप्पांच्या विसर्जनाला वडूजमध्ये पोलीस अधीक्षकांची हजेरी. खटाव तालुक्याचे मुख्यालय असलेल्या वडूज शहरात गणेश विसर्जनानिमित्त सातारा जिल्ह्याचे एसपी समीर शेख यांच्या उपस्थितीनं शहरातील नागरिक आणि सार्वजनिक मंडळानं सतर्क पोलीस प्रशासनाबाबत समाधान व्यक्त करत धन्यवादही दिले. याप्रसंगी डीवायएसपी अश्विनी शेंडगे, पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे आदींसह मायणी, औंध, दहिवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी उपस्थित होते. वडूज शहरातील अनेक सार्वजनिक गणेश मंडळे आणि हुतात्मा परशुराम विद्यालयाचे गणेश विसर्जन सोहळा शांततेत पार पडला. याप्रसंगी विविध गणेश मंडळांना मिरवणुकीदरम्यान पारंपरिक वाद्याला प्राधान्य देत सामाजिक सलोखा राखला, तर हुतात्मा हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी लेझिम, गजी नृत्य व झांज पथकाचं सादरीकरण करून वडूजकरांची वाहवा मिळवली. गणेश विसर्जन मिरवणूक मार्ग व विसर्जन स्थळांची पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी प्रत्यक्ष पाहणी करून संबंधितांना योग्य त्या सूचना दिल्या. तर येरळा नदीकाठीपासून शहरातील मुख्य रस्त्यावरून पोलीस ठाण्यापर्यंत संचलन करून मिरवणूक मार्गाची पाहणी केली. यावेळी प्रयास सामाजिक विकास संस्थेने नदीकाठी उभारलेल्या निर्माल्य कलशाची आणि शेकडो देशी झाडांची पाहणी करत संस्थेचे कौतुकही केले. या दरम्यान शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांनी शहरातील शांतता, वाहतूक व्यवस्था व सुव्यवस्थेबाबत पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे व त्यांच्या सहकार्यांनी गृहरक्षक दलासोबतीनं गणेशोत्सव काळातील केलेल्या नेटक्या नियोजनाबद्दल पोलीस प्रशासनाचे आभार मानले. Hutatma News कॅमेरामन विनोद लोहारसह विक्रमसिंह काळे.